नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, काल अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये प्रत्येकी महिलांना त्यांच्या आधार सीडिंग असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये ही योजना लागू होण्यासाठी काही अटी व नियम देण्यात आलेले आहेत. त्या अटी व नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला दर महिना पंधराशे रुपये शासन देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की त्या कोणत्या अटी आहेत की त्या अटीमध्ये बसल्याशिवाय दीड हजार रुपये आपल्याला मिळणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या मेन पेजवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये काही नियम व अटी आहेत. आपण सुरुवातीला योजनेचं स्वरूप पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला स्वतःच्या आधार लिंक केलेल्या डी बी टी लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेचे जर तुम्ही पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ घेत असाल तर उर्वरित रक्कम देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, योजनेचे लाभार्थी आता आपण पाहूयात. आपण योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता व निराधार महिला या योजनेचे लाभार्थी असतील. त्याच्यानंतर योजनेचे लाभार्थी आणखी आहेत, त्याच्यामध्ये योजनेचे लाभार्थीचे निकष देखील आपल्याला पुढे आपण पाहूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस व कमाल साठ वर्ष असणे बंधनकारक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे बँक खाते देणार आहोत ते बँक खाते डी बी टी लिंक असणं आवश्यक आहे. मित्रांनो, याच महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, याच्याबद्दल काही अपडेट आले असल्यास किंवा ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यास याबद्दल मी विस्तृत असा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल मी विस्तृत अशी माहिती घेऊन मी तुम्हाला मार्गदर्शन करेन.